निर्झरा केअर फाऊंडेशनतर्फे सिध्दाराम साखरे यांच्या स्मरणार्थ सोलापुरात भव्य महिला व पुरुष कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. निर्झरा केअर फाउंडेशन बोरामणी येथील कैलासवासी सिद्धाराम साखरे पैलवान यांच्या स्मरणार्थ अकरा व बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता या कुस्ती स्पर्धेचे आयोजन सिद्धेश्वर आखाडा, किल्लाबाग, पार्क चौक, सोलापूर येथे होणार असल्याची माहिती देण्यात आली.
मी स्वाती अळीवरे साखरे, अ, निर्झरा केअर फाउंडेशनमध्ये संचालिका म्हणून कार्यरत आहे. तर अ, निर्झरा केअर फाउंडेशनने यावर्षी देखील भव्य कुस्ती स्पर्धा आयोजित केलेली आहे सिद्धेश्वर आखाड्यामध्ये. दिनांक अकरा शनिवार आणि बारा या दोन दिवसात या कुस्ती स्पर्धा होणार आहे. आणि यावर्षी अ, माझ्या आमच्या या फाउंडेशनने महिला कुस्ती स्पर्धा देखील भरवल्या आहेत. तर सगळ्यांनी या अ, स्पर्धेचा भव्य प्रमाणात लाभ घ्यावा.
उद्घाटन किती तारखेला, कुठे?
उद्घाटन अकरा तारखेला होईल, दुपारी चार वाजता.
निर्झरा फाउंडेशनतर्फे ज्या कुस्त्या होणार आहेत त्या उद्घाटन प्रसंगी डी वाय एस पी हिंद केसरी माननीय सुनीलजी साळुंके साहेब, महाराष्ट्र केसरी समाधानजी घोडके, अक्कलकोटचे लोकप्रिय आमदार व जिल्हाध्यक्ष माननीय सचिनदादा कल्याण शेट्टी हे उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहतील. तसेच बारा तारखेला श्री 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 एकशे आठ स्वामी महाराज व हिंद केसरी दिनाथ सिंगजी हे बक्षीस समारंभासाठी उपस्थित राहतील. सोलापूर जिल्ह्यातील बरेच नामांकित वस्ताद मंडळी हे सगळे कार्यक्रमाला हजर राहणार आहेत. तरी आपण पण सोलापूरला येऊन या कार्यक्रमाला सहकार्य करावे.